शनिवारपासून घाळी शालेय फुटबॉल लीगला होणार सुरुवात. स्पर्धेचे आहे यंदाचे रौप्य महोत्सवी वर्ष. स्पर्धेला देण्यात आले नवे स्वरूप. बेळगाव, कोल्हापूर येथील संघटनांना करण्यात आले निमंत्रित. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शनिवार दिनांक 30 पासून माजी खेळाडू डॉक्टर SS घाळी यांच्या स्मरणार्थ शालेय फुटबॉल स्पर्धा होणार आहेत. यंदापासून रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त स्पर्धेचे स्वरूप बदललं आहे. स्थानिकांसह लगतच्या कोल्हापूर, बेळगाव येथील संघांना निमंत्रित करण्यात आले. दर शनिवार आणि रविवारच्या दुपारच्या सत्रात MR हायस्कूलच्या मैदानावर हे सामने होतील. पहिल्या टप्प्यात 17 आणि त्यानंतर 14 वर्षाखालील स्पर्धा आहेत. युनायटेडने सन 1997मध्ये शालेय फुटबॉलपटूंना अधिक सामने खेळण्यासाठी मिळावेत यासाठी माजी खेळाडू डॉक्टर घाळी यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेची सुरुवात केली. माजी आमदार डॉक्टर घाळी यांचे स्थानिक फुटबॉलला मोठे पाठबळ होते. त्यांच्या योगदानाची नव्या पिढीला ओळख व्हावी या स्पर्धेचा उद्देश आहे. कोरोनाच्या काळात 2 वर्षे या स्पर्धा खंडित झाल्या. सहभागी संघांची 2 गटात विभागणी असून प्रत्येक गटातील अव्वल 2 संघ बाद फेरीसाठी पात्र ठरतील. बाद फेरीसाठी रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने स्पर्धेत बेळगाव, कोल्हापूर येथील नामवंत संघांना निमंत्रित करण्यात आलंय. खेळण्याची संधी येथील शालेय संघांना मिळत आहे. त्यातून स्थानिक खेळाडूंना आपली क्षमता तपासून सुधारणा करायला वाव मिळावा अशी संकल्पना आहे. 17 गटाची स्पर्धा 11 ए साईडवर तर 14ची 9 साईड पद्धतीने होईल. पहिल्या टप्प्यात 17 वर्ष गटाच्या, त्यानंतर 14च्या स्पर्धा आहेत. शालेय विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता लक्षात घेऊन मैदानाचा आकार लहान केला आहे. स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या संघांना प्रतिष्ठेच्या डॉक्टर घाळी करंडकासह क्रीडा साहित्य दिलं जाणार आहे. शनिवारी दुपारी 1 वाजता स्पर्धेचं उद्घाटन होणार असल्याचं युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरगी आणि उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी माहिती दिली. समन्वयक अवधूत चव्हाण, सक्षम तोंदले आणि सहकारी स्पर्धेची तयारी करत आहेत.